हाय, मी पूर्वी भावे, घे भरारीमध्ये आपलं स्वागत. आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत की हिवाळ्यामध्ये आरोग्याची काळजी कशी घ्यायची आणि त्याचबरोबर पाहूया एक हेल्दी रेसिपी. सुरुवात करूया या एपिसोडला. हिवाळ्याचे दिवस सुरू झाले की सगळं वातावरण हवं हवंसं वाटू लागतं, पण त्याचबरोबर तब्येतीच्या काही कुरबुरीसुद्धा सुरू होतात, खास करून मध्यमवयीन आणि वृद्ध व्यक्तींमध्ये. आणि म्हणूनच हिवाळ्याच्या या दिवसांमध्ये आपण जर सतत ॲक्टिव्ह राहायचं असेल तर आरोग्याची काळजी घेणंही खूप गरजेचं आहे. गेल्या आठवड्यामध्ये आपण आरोग्यविषयक अशीच महत्त्वाची माहिती घेतली होती. आज आपण पुन्हा एकदा हिवाळ्यात आपल्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची याबद्दल माहिती घेऊया.
नमस्कार, मी जान्हवी आणि आज आपण हिवाळ्यात आपल्या तब्येतीची कशी काळजी घेतली पाहिजे याबद्दल बोलणार आहोत. दिवाळीनंतर मस्त हिवाळा सुरू झालाय. वातावरणात थंडावाही जाणवू लागलाय. हिवाळा हा आपल्या सर्वांचा फेवरेट सीझन असतो, पण या ऋतू बदलामुळे आपल्या शरीराला थोडंसं ॲडजस्ट करायला वेळ लागतो. बऱ्याचशा तब्येतीच्या तक्रारी उद्भवतात, लाईक सर्दी, खोकला, अस्थमा, सांधेदुखी. जर आपण ह्या हिवाळ्यात आहार, विहार आणि निद्रा म्हणजेच झोप याची जर विशेष काळजी घेतली तर आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढेल आणि अनेक आजारांपासून आपलं रक्षण होईल. म्हणून या हिवाळ्यात उत्तम आणि पौष्टिक आहार घेणं गरजेचं आहे. हिवाळ्यात दिवस छोटा आणि रात्र मोठी असते, कारण आपल्या शरीराला रेस्ट आणि रिपेअरची जास्त गरज असते. म्हणून हिवाळ्यात रात्री थोडं लवकरच झोपावं. 8 तास झोप ही झालीच पाहिजे. याने आपली इम्युनिटीही वाढते आणि शरीरही हेल्दी राहतं. थंडीत आपलं ब्लड सर्क्युलेशन कमी होतं आणि आपण पाणीही कमी पितो, त्यामुळे आपली स्किन ड्राय आणि अनहेल्दी होते. म्हणून थंडीत विशेष करून आपण भरपूर पाणी प्यायला पाहिजे. स्किनला पोषण मिळण्यासाठी व्हिटॅमिन ईचा वापर केला पाहिजे. त्यामुळे आपलं ब्लड सर्क्युलेशन वाढतं, हातापायांना ऊब येते आणि हातपाय थंडही पडत नाहीत. व्हिटॅमिन ई आपल्याला बदाम, रताळे, पालक, पीनट्स किंवा सनफ्लावर सीड्स अशा पदार्थांपासून मिळू शकतं. लिंबाच्या रसात जर एरंडेल तेल घालून आपण त्वचेवर लावलं तर त्वचा मऊ आणि तजेलदार बनते. सुरकुत्याही कमी होतात. हळद, बेसन, लिंबाचा रस, मलई आणि मध घालून जर पॅक तयार केला आणि तो जर चेहऱ्याला लावला तर त्वचेचा कोरडेपणा कमी होतो. तुम्ही त्वचेसाठी नॅचरल मॉइश्चरायझर्स वापरू शकता, like cocoa butter, coconut oil किंवा ऑलिव्ह ऑइल. केसांनाही जर आठवड्यातून 2 ते 3 वेळा ऑलिव्ह ऑइल किंवा कोकोनट ऑइलनी मसाज केला तर केसही ड्राय होणार नाहीत आणि केसही मऊ राहतील. किती जरी थंडी असली तरी आंघोळीला अंगावर अगदी गरम पाणी घेणं टाळावं.
थोडंसं कोमट पाणीच घ्यावं. थंडीत स्किन ड्राय होते आणि त्यामुळे स्किनवर खाजही जास्त येते. ज्यांना सोरायसिस आणि एक्झेमाचा त्रास आहे त्यांचा त्रासही वाढतो. म्हणून त्यांनी आपल्या आहारात फिश ऑइल्सचा समावेश नक्कीच करावा. तुम्ही कॉड लिव्हर ऑइलचाही समावेश करू शकता. त्यात ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स असतात, ज्यामुळे खाज कमी होते. ज्यांना हृदयविकार, BP किंवा अस्थमाचा किंवा डायबिटीजचा त्रास आहे त्यांनी थंडीत थोडी विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. थंडीत आपले ब्लड वेसल्स श्रिंक होतात, त्यामुळे आपलं ब्लड सर्क्युलेशन कमी होतं आणि त्यामुळे आपलं BP वाढतो. आपल्या लंग्सला व्यवस्थित रक्तपुरवठा होत नाही आणि त्यामुळे आपल्याला धाप लागते. अस्थमाचा त्रासही वाढतो आणि त्यामुळे सर्दी, खोकला, अस्थमा या गोष्टींचा प्रभाव आपल्या शरीरावर जास्त होतो. म्हणून जर सर्दी, खोकला किंवा अस्थमा झाला असेल तर लसूण, आलं याचा रस, तुळशीचा रस, हळद, लिंबाचा रस आणि मध हे एकत्रित करून दिवसातून 3 वेळा जर आपण घेतलं तर आपला हा त्रास बरा होतो. ज्यांना बीपीचा त्रास आहे त्यांनी या दिवसांमध्ये विशेष काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आपलं आहार हे व्यवस्थित असावं. मिठाचं प्रमाण आपल्या जेवणात कमी असावं. तिळाच्या तेलाने बॉडी मसाज रोज केलं पाहिजे आणि रोज 2-3 बदाम आणि अक्रोड ही नक्कीच खाल्ले पाहिजेत. त्यांनी त्यांचा BP कंट्रोलमध्ये राहील. अशा प्रकारे जर आपण या हिवाळ्यात आपल्या तब्येतीची थोडीशी विशेष काळजी घेतली तर आपणही या गुलाबी थंडीचा मनसोक्त आनंद घेऊ शकू. तर या हिवाळ्यात मस्त एन्जॉय करा आणि आपली तब्येत सांभाळा.